नमस्कार मंडळी, Divyang Tv Marathi च्या माध्यमातून सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने उष्माघातापासून बचाव करा. उष्माघात ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे. खालील लक्षणे दिसल्यास त्वरित 108 किंवा 102 या क्रमांकावर कॉल करा. शरीराचे तापमान वाढणे, बेशुद्ध होणे, भ्रमित होणे किंवा घाम येणे बंद होणे. आला उन्हाळा, आरोग्य सांभाळा. स्वच्छतेच्या चांगल्या सवयी लावा. साखर, मीठ, चरबीयुक्त पदार्थ टाळावेत. थोड्या थोड्या वेळाने पाणी प्यावे. उन्हाळ्यातील हंगामी फळे व भाज्या योग्य प्रमाणात खाव्यात. योग्य आहार घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन. उष्माघातापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे? स्वतःला हायड्रेटेड ठेवा. चहा, कॉफी, दारू पिणे टाळा. सैल सुती कपडे घाला. कडक उन्हात जाणे टाळा. सावध रहा, स्वतःची काळजी घ्या. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन. उष्माघाताचा त्रास झाल्यास करावयाचे प्रथमोपचार. त्रास झालेल्या मुलाला मुलीला लगेच घरात सावलीत आणावे. संवेदनशील राहून त्याचे कपडे सैल ढिले करावेत. नळाच्या पाण्याने ओल्या केलेल्या पट्ट्या शरीरावर ठेवाव्यात. उलटी होत असल्यास त्यांना एका कुशीवर वळवावे, जेणेकरून ते गुदमरून जाणार नाहीत. हवा येण्यासाठी पंख्याचा वापर करावा. पायाखाली उशी किंवा तत्सम काही ठेवून त्यांना आडवे पडायला सांगावे. मूल जागे असल्यास वारंवार साफ आणि थंड पाण्याचे घोट पाजावेत. मूल बेशुद्ध असल्यास त्यांना खायला प्यायला काही देण्याचा प्रयत्न करू नये. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
उष्माघातापासून बचाव करा. हवामानाच्या अद्ययावत माहितीशी सतर्क रहा. हवामानाच्या बातम्यासाठी रेडिओ ऐका, TV पहा आणि वर्तमानपत्र वाचा. भारतीय हवामान विभागाच्या IMD वेबसाईटवरून हवामानाविषयी नवीनतम अद्ययावत माहिती मिळवा. सावध रहा, स्वतःची काळजी घ्या. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन. उष्माघातापासून बचाव करा. घराबाहेर किंवा घरामध्ये अतिउष्णतेच्या संपर्कामुळे हीट स्ट्रेस निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे उष्माघाताशी संबंधित आजार होऊ शकतात. उष्माघाताच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. सावध रहा, काळजी घ्या. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन. उष्माघाताचा धोका टाळा. उन्हाळ्यात घ्यावयाची महत्त्वाची खबरदारी. एकट्या राहणाऱ्या वयस्कर किंवा आजारी व्यक्तीच्या आरोग्याची दररोज तपासणी करावी. तुमच्या घरात थंडावा राखा. पडदे, तावदाने, जाळ्या यांचा वापर करा आणि रात्रीच्या वेळी खिडक्या उघड्या ठेवा. दिवसा खालच्या मजल्यावर राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला थंडावा मिळण्यासाठी पंखा किंवा ओल्या कपड्याचा वापर करा. सावध रहा, काळजी घ्या. Beat the heat. उष्माघातापासून बचाव करा. उष्माघाताशी संबंधित आजारापासून बचाव करण्यासाठी आहारासंबंधी घ्यावयाची खबरदारी. कडक उन्हाच्या वेळी स्वयंपाक करणे टाळा. स्वयंपाक करायच्या जागी हवेशीर करण्यासाठी दरवाजा आणि खिडक्या उघड्या ठेवा. दारू, चहा, कॉफी आणि कार्बोनेटेड शीतपेये टाळा, कारण ते शरीराला हानी पोचवू शकतात. अधिक प्रथिनयुक्त अन्न टाळा आणि शिळे अन्न खाऊ नका. सावध रहा, स्वतःची काळजी घ्या. उष्णतेला हरवा. मालक व कामगारांनो, या गोष्टीचा अवलंब करा. कामाच्या ठिकाणी मालक यांनी कामगारासाठी गार पाण्याची सोय करावी. कामगारांनी दर 20 मिनिटांनी पाणी प्यावे. मालकांनी कामगारांना कामाच्या साईटच्या ठिकाणी उन्हापासून बचावासाठी शेडची सोय करावी. बाहेरील व कठोर कामे शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी करावी. कामगारांनी दर 1 तासाने किमान 5 मिनिटांची विश्रांती घ्यावी.
मालक व कामगारांनी स्थानिक हवामानाच्या बातम्यासाठी रेडिओ ऐकावा, TV बघावा, वृत्तपत्राचे वाचन करावे. मालकांनी अधिक मनुष्यबळाची सोय करावी किंवा कामाची गती कमी करावी. चला, आपण सर्वजण मिळून काळजी घेऊया, उष्णतेला हरवूया, उष्माघातापासून स्वतःचा बचाव करूया. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने जनहितार्थ जारी. धन्यवाद. Divyang TV Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.